प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेता govindaकडून मिसफायर झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. govindaकडून स्वतःच्या बंदुकीतून गोळी फायर झाली आणि त्याच्या पायाला गोळी लागल्याची माहिती सुद्धा समोर आली. गोळी लागली आणि त्यानंतर govindaला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यावर सध्या उपचार सुरू आहेत आणि त्याच्या पायातून डॉक्टरांनी गोळी काढली आहे. ही दृश्य आपण त्या गोळीची पाहतोय. त्यांची प्रकृती सध्या स्थिर असल्याची माहिती सुद्धा मिळालेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अभिनेता govinda यांना फोन केल्याची माहिती आणि मुख्यमंत्र्यांनी फोनवरून अभिनेता govindaच्या तब्येतीची विचारपूस केली.
सुप्रसिद्ध अभिनेता govinda याच्या पायाला आज सकाळी गोळी लागली आणि त्यालाच या ठिकाणी अंधेरी येथील क्रिटिकेअर हॉस्पिटलमध्ये घेऊन आणण्यात आलेला आहे. आज सकाळची संपूर्णपणे घटना आहे. govinda आहे तर ते कोलकात्याच्या दिशेने निघालेले होते आणि कोलकात्याला जाण्याच्या पूर्वी घरातून निघताना ते आपली रिव्हॉल्वर आहे ते साफ करत असताना त्यांच्या हातातून रिव्हॉल्वर सुटली आणि जी बंदूक आहे ती खाली पडली आणि त्यांच्या पायाला त्या बंदुकीतून सुटलेली गोळी आहे ती लागलेली आहे. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार आताच या ठिकाणी आहे ते समजलेलं आहे की म्हणजे govinda यांची प्रकृती सध्या तरी स्थिर आहे, परंतु त्यांना येणाऱ्या 5 ते 6 आठवडे त्यांना कम्प्लिटली रेस्ट आहे ती घ्यावी लागणार आहे. या ठिकाणी पायातली गोळी काढलेली आहे, गुडघ्यापासून 2 इंच खाली ही गोळी लागलेली आहे आणि बाकीच्या संपूर्णपणे प्रकृती पाहता govindaंना आता तरी या ठिकाणी संपूर्णपणे उपचाराची गरज असल्याचं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे या संपूर्णपणे घटनेमध्ये जी गोळी काढलेली आहे
मैं हूं govinda. आप सब लोगों का आशीर्वाद.
गोळीचा देखील तपास करणार आहेत आणि या प्रकरणामध्ये पंचनामा आहे तो देखील करण्यात येणार आहे. govinda यांच्या घरी जाऊन पोलीस पंचनामा करतील, परंतु ही संपूर्णपणे घटना पाहता govinda यांची सध्या तरी प्रकृती आहे ती स्थिर आहे, परंतु येणाऱ्या 5 ते 6 आठवडे त्यांना कम्प्लिटली रेस्ट आहे ती डॉक्टरांकडून सांगण्यात आलेली आहे. व्हिडिओ मनोज सह निखिल चव्हाण, pudhari news.